मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाची आता पाहणी करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर आणि हा टप्पा लगेचच सुरू होईल असं कळतंय. कोस्टल रोडचा दुसरा टप्पा सुरू झाल्यावर मरीन ड्राईव्ह पासून हाजी अली हा प्रवास जवळपास 9 मिनिटांमध्ये होणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत या मार्गावरनं मुंबईकरांना प्रवास करता येईल. सुरू होणाऱ्या नव्या टप्प्यावर सोमवार ते शुक्रवारपर्यंत प्रवास करता येईल, तर शनिवार आणि रविवारी प्रकल्पाची उर्वरित कामं पूर्ण करण्यास सोयीचं व्हावं यासाठी हा मार्ग आता बंद राहणार आहे. पुन्हा एकदा जुईकडे जाऊया. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. जुई, मगाशी तुम्हाला ह्याच बातमीसाठी थांबवण्यात आलेलं होतं. आपण बघतोय की मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. कोस्टल रोड सरकारचा असू दे किंवा मुंबईकरांचा असू दे, अतिशय जिव्हाळ्याचा विषय. कुठपर्यंत आलेला आहे हे काम?
सौरभ, तू अगदी योग्य म्हणालास. मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा विषय जो ज्याची प्रतीक्षा करत होते असा कोस्टल रोडचा दुसऱ्या टप्प्याचं पाहणीचं काम आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे आणि ते कामाची पाहणी केल्यानंतर लगेचच नागरिकांसाठी हा रस्ता खुला करण्यात येणार आहे. आपण इथे पाहू शकतो की जे मुख्य दार आहे मरीन ड्राईव्हपासून जिथून हा दुसरा टप्पा सुरू होणार आहे त्याला फुलांनी सजवलेलं आहे. तिथे भूमिपूजन, तिथे पूजा देखील घातली जात आहे. सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दोन्ही पालकमंत्री, महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी हे सगळे मान्यवर इथे येऊन ह्या कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याची पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर नागरिकांसाठी हा रस्ता खुला केला जाणार आहे. खरं तर उद्या सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत हा रस्ता नागरिकांसाठी, मुंबईकरांसाठी सुरू असणार आहे. सोमवार ते शुक्रवार असे आठवड्याचे केवळ 5 दिवस हा रस्ता सुरू राहणार आहे. उर्वरित जे 2 दिवस आहे, जे 10% काम अजूनही अपूर्ण आहे, ते 10% काम पूर्ण केलं जाणार आहे. ह्या जो 2 दिवस हा रस्ता बंद असणार आहे त्या दिवसामध्ये जर आपण हा संपूर्ण रस्ता पाहिला तर मग मरीन ड्राईव्हच्या परिसरामधून हा रस्ता जो आहे तो सुरू झालेला आहे आणि हाजी अलीपर्यंतचा रस्ता, दुसऱ्या टप्प्याचं काम जे आहे ते हाजी अलीपर्यंतचा रस्ता सुरू ठेवला जाणार आहे. त्यामुळे इथून म्हणजेच मरीन ड्राईव्हपासून जो हा रस्ता सुरू झालेला आहे तो आपल्याला हाजी अलीपर्यंत सोडेल. त्यामुळे आपल्याला वरळी ते बांद्रा असा हा रस्ता जो आहे तो एकदम कमी वेळामध्ये त्याचं अंतर जे आहे ते आपल्याला कव्हर करता येणार आहे. खरं तर 10%च काम शिल्लक आहे आणि पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजेच 10 जुलैपर्यंत ते देखील काम पूर्ण होण्याचा विश्वास दर्शवला गेला आहे. त्यामुळे हा संपूर्ण रस्ता जो आहे म्हणजे पूर्ण प्रकल्प 100% प्रकल्प जो आहे तो पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजेच 10 जुलैपर्यंत होणार असल्याचा दावा महापालिकेने केलेला आहे.
आज ह्या मान्यवरांच्या हस्ते याचा पाहणी दौरा केला जाणार आहे आणि त्यानंतर मुंबईकरांसाठी जी प्रतीक्षा मुंबईकरांना होती की कधी एकदा कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्यातून आपण प्रवास करतोय, ती प्रतीक्षा संपणार आहे आणि उद्यापासून दैनंदिन पद्धतीने मरीन ड्राईव्ह ते हाजी अली आपल्याला असा प्रवास याच रस्त्याने करता येणार आहे. सौरभ,
निश्चितच जुई, आपण बघतोय जसं तुम्ही म्हणालात की बहुप्रतीक्षित असा हा प्रकल्प आणि अर्थातच मुंबईकरांना सगळ्यात मोठी समस्या असते ती म्हणजे ट्रॅफिकची. आता ह्यामुळे कितपत ही समस्या सुटेल, कारण असं कळतंय की मरीन ड्राईव्ह पासून हाजी अलीला फक्त 9 मिनिटात पोहोचता येणार आहे.
निश्चितच मुंबईकरांची सगळ्यात जास्त चिंता वाढते ते म्हणजे संध्याकाळी ज्या वेळेला कामावरून सुटतात त्यावेळेला ट्रॅफिकचा समस्या सगळ्यांना तोंड द्यावं लागतं ट्रॅफिकच्या समस्येला. मात्र जेव्हापासून पहिला टप्पा सुरू झालेला आहे कोस्टल रोडचा, म्हणजेच वरळी ते मरीन ड्राईव्ह, तेव्हापासून खरं तर जो मरीन ड्राईव्हकडे येणारा रस्ता आहे, जे नागरिक आहेत मरीन ड्राईव्हकडे येणारे, त्यांना दिलासा मिळाला आहे ट्रॅफिकवरून, कारण का अवघ्या काही मिनिटातच आपल्याला वरळी ते मरीन ड्राईव्ह असा हा प्रवास करता येतो. ट्रॅफिक जो आहे तो बऱ्यापैकी आपल्याला कापता येतो, कारण का एकही सिग्नल आपल्याला वरळीपासून ते मरीन ड्राईव्हपर्यंत मिळत नाही आणि त्यामुळे अगदी काही मिनिटातच आपण 10 मिनिटाच्या आतमध्ये आपण वरळीला पोहोचतो. तसाच अंतर आता दुसरा टप्पा जो आपल्याला मरीन लाईन्स ते हाजी अलीपर्यंत जो हा दुसरा टप्पा सुरू होतोय उद्यापासून, त्याला देखील केवळ 9 मिनिटामध्ये हा संपूर्ण रस्ता आपल्याला कव्हर करता येणार आहे आणि सिग्नल असणार आहे, त्यामुळे निश्चितच ट्रॅफिक जो आहे तो कमी होणार आहे. जर आपण पाहिलं तर मग हा रस्ता सुरू व्हायच्या आधी मरीन ड्राईव्ह पासून जर आपल्याला वरळीपर्यंत पोहोचायचं असेल तर मग आपल्याला गिरगावचा एक सिग्नल असेल, बाबुलनाथचा ट्रॅफिक, पेडर रोडचा ट्रॅफिक, महालक्ष्मी मंदिराचा एक ट्रॅफिक, हाजी अलीचा ट्रॅफिक, असे अनेक सिग्नल ट्रॅफिकला तोंड देत लोकांना प्रवास करायला लागत होतं. मात्र आता हा रस्ता खुला होणार आहे उद्यापासून नागरिकांसाठी, त्यामुळे नागरिकांना देखील ट्रॅफिकपासून दिलासा मिळणार आहे. मात्र एक गोष्ट इथे प्रकर्षाने सांगावीशी वाटते की वरळी ते मरीन ड्राईव्ह या रस्त्यामध्ये जसं दुचाकी वाहनांना एंट्री नाही आहे, त्यांना इथे प्रवेश नाही आहे, तसंच या बाजूच्या रस्त्याला म्हणजेच मरीन ड्राईव्ह ते हाजी अली देखील दुचाकी वाहनांना त्यांना प्रवेश जो आहे तो दिला जाणार नाही आहे. त्यामुळे त्यांना जो जुना मार्ग आहे तिथूनच प्रवास करावा लागणार आहे. केवळ 4 चाकी गाड्या, अवजड वाहनांना देखील इथे बंदी आहे. 4 चाकी गाड्या ज्या आहेत त्याच या भुयारी मार्गातून प्रवास करू शकतील. आणि मुंबईकर ज्याची खरं तर प्रतीक्षा करत होते की ज्या रस्त्यामुळे आपला ट्रॅफिकला जो सामना करावा लागतो दैनंदिन तो करावा लागणार नाहीये. या रस्त्याचं उद्घाटन खरं तर झालेलं होतं पंतप्रधानांच्या हस्ते पहिल्या टप्प्यात, आता दुसरा टप्पा मुंबईकरांच्या भेटीला उद्यापासून सुरू होतोय. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद.